काल लोकसभेचा निकाल लागलं आणि त्या निकालामध्ये आपले परिणितीताई प्रचंड बहुमताने निवडून आले त्यांना सोलापूर जिल्ह्यामध्ये खूप प्रतिसाद मिळाला आणि जनतेतून जे बी जे पीवर प्रचंड नाराजगी होतं ते ह्या मता म्हणून दिसून आलं आणि मलासुद्धा ताईंच्या आशीर्वादाने काँग्रेसमध्ये ताईंच्या सोबत काम करण्याची संधी मिळाली आणि मी दक्षिण सोलापूर असते अक्कलकोटमध्ये माझे चांगले संपर्क आहे आणि दक्षिणमध्ये चांगलं काम आहे त्या मतदारसंघामध्ये पर्याने फिरलो आणि दक्षिणमध्ये मी त्यांना शब्द दिलं होतं की शंभर टक्के लीड मिळेल म्हणून आणि लीड करून दाखवलं आणि अक्कलकोटमध्ये जे बी जे पीने सांगत होते पस्तीस हजार चाळीस हजार लीड मिळत होते पण तिथं पण लीड कमी मिळालं तिथं सुद्धा आम्हाला चांगला जनतेकडून प्रसाद मिळाला आणि ताईला मी ह्या माध्यमातून हार्दिक शुभेच्छा देतो आणि अभिनंदन सुद्धा करतो आपल्या हातून सोलापूर शहरवासियांनी जे विश्वास दाखवला त्या विश्वासाला पण चांगल्या पद्धतीने जनतेचं काम करेल एवढंच ह्या माध्यम